बुधवार चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. संत लूकलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने बारा प्रेषितांस एकत्र बोलावून त्यास सर्व भूते काढण्याचे आणि रोग बरे करण्याचे सामर्थ्य व अधिकार दिला आणि त्याने त्यास देवाच्या राज्याची घोषणा करण्यास आणि रोग्यास बरे करण्यास पाठवले. त्याने त्यास सांगितले, प्रवासासाठी काही घेऊ नका. काठी, झोळी, भाकरी किंवा पैसा घेऊ नका. अंगरखाही दोन दोन घेऊ नका. ज्या कोणत्या घरात तुम्ही जाल तेथेच राहा आणि तेथूनच निघून जा. जे कोणी तुमचे स्वागत करणार नाहीत त्यांच्याविरुद्ध साक्ष व्हावी म्हणून त्या गावातून निघते वेळेस आपल्या पायांची धूळ झाडून टाका. मग ते निघून सर्वत्र सुवार्ता सांगत आणि रोग बरे करून गावोगावी फिरू लागले. चिंतन. आजच्या पहिल्या वाचनात एज्रा शास्त्री आपल्या पापांगीकार करतो. आपण व आपल्या लोकांनी केलेल्या पापांबद्दल तो देवाकडे क्षमेची याचना करतो. आपल्या पूर्वजांच्या वतीने तो देवाकडे क्षमा मागतो. आपल्यावर आलेल्या बिकट प्रसंग हे आपल्या पापाचे फळ आहे आणि केवळ देवानेच आपल्यावर दया केली म्हणून आपण वाचलो असे त्याला वाटते. शुभवर्तमानामध्ये येशू आपल्या शिष्यांना प्रेषित कार्यावर पाठविताना रोगां रोग्यांना बरे करण्याचा त्यांना अधिकार देतो. मनुष्य विविध प्रकारे जखमी होत असतो. अपघात, आजार, संसर्ग आणि दुखापत यामुळे तो शारीरिकरित्या जखमी होतो. अपमान, अपयश, संकट, जबाबदारी अशा प्रसंगी तो मानसिकदृष्ट्या खचून जाऊ शकतो. पाप, अपराधीपणा आणि अप्रामाणिकपणा यांनी तो आध्यात्मिकरित्या जखमी होतो. अशा वेळेला केवळ परमेश्वरच त्याला खऱ्या अर्थाने बरे करू शकतो. शारीरिकदृष्ट्या बरा झालेला माणूस मानसिक व आध्यात्मिकदृष्ट्या भक्कम असे असेलच असे नाही. ख्रिस्त सभेमध्ये आरोग्यदानाची दोन साक्रामेंते आहेत, प्रायश्चित आणि रुग्णाभिषेक. या दोन्ही साक्रामेंताद्वारे ख्रिस्त सभा श्रद्धावंतांना देवाकडून परिपूर्ण शारीरिक, मानसिक व आध्यात्मिक आरोग्य मिळवून देते. मला कोणकोणत्या प्रकारच्या आरोग्यदानाची गरज आहे?